डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे खोटे प्रचार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 16 जून 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. लोकसभा 2024चे निकाल लागले. प्रत्येक पक्षाला मर्यादित यश मिळालं आणि आपल्या वाट्याला जे काही यश आलं त्याच्यासाठी आपले विरोधक जबाबदार आहेत. त्यांच्यामुळं कमी प्रमाणात यश आपल्याला मिळालं, त्यांनी खोटे प्रचार केले, अशा प्रकारचे आरोप सगळ्यांनीच एकमेकावरती केले करत आहेत. त्याचाच समाचार घेणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे खोटे प्रचार. प्रचार खोटे असल्याचे परस्परांवर आरोप आहेत. प्रचार खोटे असल्याचे परस्परांवर आरोप आहेत. राजकीय भविष्याला हे घातक असे निरोप आहेत. राजकीय भविष्याला हे घातक असे निरोप आहेत. हे घातक असे निरोप आहेत. हे काही लोकशाहीसाठी चांगलं लक्षण नाही हे सांगणारं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. प्रचार खोटे असल्याचे परस्परांवर आरोप आहेत. प्रचार खोटे असल्याचे परस्परांवर आरोप आहेत. राजकीय भविष्याला हे घातक असे निरोप आहेत. राजकीय भविष्याला हे घातक असे निरोप आहेत. हे घातक असे निरोप आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. प्रचाराला काही नसले की अपप्रचार करावे लागतात. खोटे प्रचार करण्याची पाळी का येते? आपल्या ध्येयाचा, धोरणाचा प्रचार करण्याऐवजी अपप्रचार का करावा लागतो, तोही विरोधकांविषयी, हे सांगणारं हे दुसरं कडवं. प्रचाराला काही नसले की अपप्रचार करावे लागतात. प्रचाराला काही नसले की अपप्रचार करावे लागतात. खरे पाठीशी नसले की खोट्याचे पाय धरावे लागतात. खरे पाठीशी नसले की खोट्याचे पाय धरावे लागतात. खोट्याचे पाय धरावे लागतात. पुन्हा एकदा दुसरं कडवं. प्रचाराला काही नसले की अपप्रचार करावे लागतात.
प्रचाराला काही नसले की अपप्रचार करावे लागतात आणि खरे पाठीशी नसले की खोट्याचेच पाय धरावे लागतात. खरे पाठीशी नसले की खोट्याचेच पाय धरावे लागतात. खोट्याचेच पाय धरावे लागतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून, आयडियाच भलती सलती आहे. प्रचाराच्या ऐवजी अपप्रचाराच्या जोरावरती निकाल आपल्या बाजूनं वळवणं, लोकमत आपल्या बाजूनं वळवणं ही आयडिया असली तरी ती घातक अशी आहे हे सांगणारं हे तिसरं कडवं. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून, आयडियाज भलती सलती आहे. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून, आयडियाज भलती सलती आहे. आश्वासनांच्या थापा झाल्या पर्यायानं अप्रचाराची चलती आहे. आश्वासनांच्या थापा झाल्या पर्यायानं अपप्रचाराची चलती आहे. पर्यायानं अपप्रचाराचीच चलती आहे. पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून, आयडियाज भलती सलती आहे. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून, आयडियाज भलती सलती आहे. आश्वासनांच्या थापा झाल्या पर्यायाने अपप्रचाराची चलती आहे. आश्वासनांच्या थापा झाल्या पर्यायानं अपप्रचाराची चलती आहे. पर्यायानं अपप्रचाराची चलती आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं खोटे प्रचार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.